आपल्याला कोमलची केस स्ट्रेट करायची का नाही का?
नाही.
का बरं?
नाही भैया.
5-6 हजार रुपये खर्च म्हटलं तर ते खर्चाचा विषय काही नाही, तसा देऊ शकतो, कारण की आपण एकदा संक्रांतीच्या वेळेस किंवा वटपौर्णिमेच्या वेळेस केलं तर वाटतं एक व दीड वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी असं काहीतरी झालं होतं, त्यावेळेस केले होते. पण ते नमस्कार,
नमस्कार.
काय विषय आज तुमचा व्लॉग बघायला भेटा ना बाबा.
काय नाही.
तुमची ॲनिव्हर्सरी झाली तेव्हापासून तुम्ही व्हिडिओ तर येतच नाही आहे. काय विषय बाबा तुमचा?
काम होतं थोडं म्हणून.
काय काम होतं असं? कुठं गेलं तुम्ही कामाला, मला सांगा बरं जरा.
घरीच आता, घरचं नको का, संक्रांत आली, पाहावं लागतं ना.
कमाल आहे बाबा. इकडं पसारा खूप आहे, आपण इकडं बाळाला भेटूया. माझं बाळ बघ काय करत. नमस्कार कर बाळा एकदा. नमस्कार, नमस्कार करा.
कर कर नमस्कार.
हाय कर सगळ्यांना एकदा. पप्पी. हां, आता बाळ बरं आहे आता जरा. पण म्हटलं चला 2 दिवसापासून तुमच्याजवळ व्हिडिओ नाही, म्हणजे 2 दिवसापासून तुम्ही बघताय व्हिडिओ, पण आमचा व्लॉग नाही आहे. लग्नाचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आपण आईकडून जाऊ. आई, आपल्याला कोमलची केस स्ट्रेट करायची का नाही का?
नाही.
का बरं?
नाही भैया, लय केस चालले तिचे.
केस चालले का? बरं, आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे की कोमलची केस आम्ही स्ट्रेट कधी करणार आहे आणि काय प्रॉब्लेम होतोय काय नाही, सगळं काही शेअर करणार आहे.
नाही करणार.
हो की नाही बाळा? बाळा हो की नाही?
हा, बाजारात जायचं हो पप्पा.
बाळा, पप्पाने काय आणलं रात्री तुला?
बॅट.
दाखव दाखव बॅट दाखव.
बॅट हे.
ती मला बॅट मागू लागली होती एक 4 दिवसापासून. हे बघा, तिला रात्री बॅट आणली. फुल कुठे?
फुल फुल ठेवून दिलं आम्ही.
कुठे फुल?
ते तिथे ठेवलं.
हां, काही जण म्हटले परीला जेवण करताना दाखवू नका, पण आता काय करा, ती जेवण करता करता व्हिडिओ तर असतीच, मग काय करणार नाही का. आमची आजी आहे तिकडे बसलेली.
आजी नाही, बाहेर गेली.
कुठे गेली आजी? फुल घरात आहे बेटा, बेटा फुल घरात आहे, घरात आहे फुल. इकडे खूप अंधार दिसतोय तुम्हाला, पण ठीक आहे. कोमल, तू डबा भरतीस का?
हं? हा.
पटकन आवर की मग, मला भूक लागली.
झालं ना, जेवून जाता का मग?
मी दुकान नाही नाही मी दुकानातून घरी आलो आहे, आता परत दुकानात जायचं आहे मित्रांनो, कारण की मला लागलेली भूक. डबा घेण्यासाठी आलो आहे आणि माझ्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल.
मग नीट करून टाकली का नाही?
नाही ना, सोमवारी होईल आता, सॅटर्डे ना. तुम्ही आज संडे दिवशी व्हिडिओ बघत असाल तर आपण कोमलला विचारू. कोमल, तुला केस स्ट्रेट करायचे आहेत का?
नाही.
का बरं?
नाही, एकदा केला, अनुभव आलाय ना.
तर प्रॉब्लेम असा झाला होता मित्रांनो की आम्ही नाही का एका ठिकाणी केस स्ट्रेट केले होते, म्हणजे आम्हाला त्यातलं एवढं माहिती नव्हतं. हां, तर आम्ही काय केलं, केरोटीन ट्रीटमेंट घ्यायला गेलो.
मामा आहे, मामा बोलायचं नाही.
तर तिथं गेलो तर ते आमच्याकडून घेतले 5,000 रुपये केरोटीन ट्रीटमेंटचे. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करतो मी जरा. तर केरोटीन ट्रीटमेंटला आम्ही दिलेले हे 5,000 रुपये, पण ते लोकल प्रोडक्ट असतील कदाचित, ते त्याबद्दल एवढं माहिती नव्हतं. आता त्याला खूप दिवस झाले, तुम्हाला माहिती असं. त्या उत्साहात करायला गेलो आहे आणि मला असं वाटतं केरोटीन ट्रीटमेंट घेतल्यानंतर स्पा करावा लागतो दर आठवड्याला किंवा महिन्याला, असं काहीतरी असतंय. ते आम्ही नाही केला. त्याच्यानंतर कोमलचे केस थोडे गळू लागले होते, कोमलला खूप त्रास झाला त्या केस आहे ना, आणि थोडे पतले झाले केस, पण आता व्यवस्थित आलेच जरा. म्हणून आता ती म्हणते की केस स्ट्रेट नाही करायचे, कर्लीमध्येच काहीतरी थोडं बघूया आपण, वेगळं काहीतरी करूया.
नाही करत. जेव्हा हेअरस्टाईल करायची.
असेल तेव्हा करू.
हां, जेव्हा हेअरस्टाईल करायची तेव्हा टेम्पररी करायची नाही का?
चल पप्पा, पप्पा बरोबर जायचं तुला.
टेम्पररी होतात ना टेम्पररी.
एवढा घास
टेम्पररी नाही होत.
तुला यायचं ना बाळा?
एवढा घास खाय.
यायचं ना? चल मग खा मग लवकर. जायचं आपल्याला, जायचं, चल लवकर खा. हां, तर परी माझ्यासोबत येणार आहे आता.
दुकान आहे.
हां, बाकी डबा वगैरे भरला आहे? काय दिलं आज डब्याला माझ्या?
हे
डाळ वांग.
डाळ वांग.
डाळ वांग दिलं आहे का? डाळ वांग आईच्या रेसिपीवर टाकू आपण, कसं बनवायचं काय बनवायचं. मित्रांनो, सध्या काही रेसिपीचे व्हिडिओ येत नाही आहे सध्या, थोडं थांबा, काही दिवसांनी परत चालू करूया आता.
अरे ही एवढी मोठी रेसिपी आहे ना, आपल्याला सांभाळावं लागते ना.
हां, आणि आमच्या दुकानाच्या मागंच एक याचं सलून आहे, म्हणजे
शेजारी आहे ना.
हां, म्हणजे ते युनिसेक्स सलून आहे, जिथं ते केस म्हटले की आम्ही स्ट्रेट करतो, चांगले प्रोडक्ट वापरतो, पण आम्हाला विश्वास बसत नाही आहे, कारण की प्रॉब्लेम असा होतो की परत केस गळायला लागले तर मग कोणाकडे जावं आम्ही.
गॅरंटी देत नाही तुम्ही.
गॅरंटीचाच विषय आहे ना सगळा, नाही का? म्हणून तर हा विषय होतोय. कोण खेळतंय रे?
ए ए ए,
ए कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
तिकडे खेळ बाळांनो.
हे चौथ्या गलीत राहते माहिती आहे का, आणि इथे येऊन खेळतात. हां, किती अवघड आहे.
ते आता सुट्ट्या नाही 2-3 दिवस त्यांना, त्यामुळे त्यांची मजा चालली.
बरे वा. संक्रांतीचा काय विषय आहे तुमचा?
आम्हाला बाजारात जायचं. दादांना मला 500 रुपये दिले, त्यातले 200 रुपये खर्च झाले, 300 रुपयात काय ना बांगड्या ना काय ना.
ते नका सांगू मला, 300 रुपयात काय आणा आता ते नका सांगू.
500 रुपये द्यावं पप्पा,
माझं बाळ पा.
थोडा किराणा बिराणा.
अरे पप्पाकडे पैसे नाही आहे आता, थोडं सांभाळून घ्या.
नाही हो पप्पा, द्यावं एवढ्या बार द्यावं त्या पप्पा.
संक्रांतीला तुम्हाला सांगू का मित्रांनो, आपण ज्या लग्नासाठी साड्या घेतल्या त्यांनी ह्या संक्रांतीला घालणार आहे, हो की नाही?
हो.
मला सगळं कळालं तुमचं.
सगळं कळालं काय म्हणजे आधीच माहिती आहे, काय कळालं तर.
काय पडलं पिल्या?
आणि कोमलची जी त्याची साडी घातलेली होती ना, ती हळदीची साडी होती. ते नाही कोणाला कोणीच नाही ओळखलं.
हा, सगळ्यांना माहिती. 1-2 जणांनी ओळखलं.
हो का?
हो.
ब्लाऊज वगैरे शिवून घेतला आणि ती साडी जी होती ती तिची हळदीची साडी होती, पण ती तिने आता घातली कारण की लग्न पुढं लोटलेले आणि ती आता परत खरेदी करतील कदाचित. सो
नाही करणार तेच आम्ही वापरणार
बघू आता. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आता कसा वाटला ते आम्हाला सांगा.
आहे ना रे.
पुढं मी भेटतो तुम्हाला 2 मिनिटात. तर तुम्ही बघितला व्हिडिओ, तर व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम तोच आहे तुम्हाला जो सांगितला आहे. पण आता काय करावं ते सुचत नाही आहे, कारण की बरेचसे लोक आम्हाला कमेंट्स करतात की तुम्ही आता कोमलची हेअर ट्रीटमेंट घ्या किंवा हेअर स्ट्रेट करा, पण ते पॉसिबल नाही आहे, कारण की लास्ट टाईम जी चुकी झाली ती परत आम्हाला करायची नाही आहे, म्हणून आमच्या डोक्यामध्ये तसं बसलेलं आहे. बाकी तुमचं काय मत आहे ते आम्हाला तुम्ही सांगू शकता, कारण की जे प्रॉब्लेम्स आहेत ते तर तसे चालूच आहे केसांचे, परंतु आता हे जे ब्रँड वगैरे येतात ना, तर हे पण आम्ही वन किंवा 2 वेळाच ट्राय करत असतो आणि जास्त म्हणजे हेअरचे जे ब्रँड आहे ते आम्ही प्रमोट करतच नाही सहसा होईपर्यंत, बाकी करत असतो, पण नको वाटतं आहे आता ट्रीटमेंट वगैरे घ्यायला.
आणि त्याला 5-6 हजार रुपये खर्च म्हटलं तर ते खर्चाचा विषय काही नाही, तसा देऊ शकतो, कारण की आपण एकदा संक्रांतीच्या वेळेस किंवा वटपौर्णिमेच्या वेळेस केलं होतं वाटतं, 1 व 1.5 वर्षापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी असं काहीतरी झालं होतं, त्यावेळेस केले होते. पण ते खरं तर 1 महिना किंवा 1.5 महिन्यापर्यंतच राहिले, नंतर परत ते कर्ली झाले. म्हणजे नॅचरली ते नॅचरली. आता परीची देखील केस तशीच आहे, आता त्याला आपल्याला ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे, त्यामध्ये काही चेंजेस होणार नाही आहे. आणि होईपर्यंत त्यालाच आपण कर्लीमध्ये तुम्ही मला सजेस्ट करा की कर्लीमध्ये आपल्याला काय वेगळं करता येईल. मला तरी वाटतं की बऱ्याचशा लेडीज ज्या ज्यांनी कर्ली केस असतात, म्हणजे कर्लीमध्येच काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करत असतात, जेणेकरून त्यांना ते सूट होऊन जाईल चेहऱ्याला. तर त्या हिशोबाने तुम्ही सांगा, आपण ते ट्राय करूया. पण ते केरोटीन ट्रीटमेंट जी आहे ती सध्या तरी पॉसिबल नाही आहे, नाहीतर आता केली असती ॲनिव्हर्सरीला किंवा लग्नामध्ये आपल्याला करायचीच होती असं विचार चालू होता. पण मी कुठंतरी नाहीच चालू होतं. मी कोमलला 4 वेळा बोललो, त्यावर आईला पण बोललो, पण ते दोघींचंही नाहीच चालू आहे, नाही नाही करायची म्हणून. कारण की अजून केस जरी गळाले तर मग प्रॉब्लेम होईल, जरा केस आधी पतले झाले तर पहिल्यापासून, म्हणून आम्ही ते तुमचं शेअर करत नाही आहे. आणि सगळ्यांना काही रिप्लाय देणं शक्य नाही कमेंट बॉक्समध्ये, बऱ्याचशा कमेंट्स येत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवून डायरेक्टली तुम्हाला शेअर करतो आहे मी हे सगळ्या गोष्टी. परत मकर संक्रांत आलेली आहे, त्याची देखील शॉपिंग आणि त्याचा देखील मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेलच लवकरच. ते मंडेला आहे वाटतं, मंडेच्या दिवशी तुमच्याजवळ मकर संक्रांतीचा वगैरे व्हिडिओ जो आहे तो येईल. बाकी तुम्ही व्हिडिओज तर बघतच आहात. आता 2-3 दिवस झाले तुमच्याजवळ व्हिडिओ नाही आलेत, व्हिडिओ म्हणजे ते लग्नाचे वगैरे तुम्ही बघत असाल तर तिकडे देखील छान सपोर्ट केला आहे. पण म्हटलं चला आता 2-4 दिवसानंतर व्हिडिओ शूट करतो आहे मी, त्यामुळे थोडा लेटच झालं व्हिडिओला, पण ठीक आहे, करूया तुमच्यासाठी ॲडजस्ट, नो प्रॉब्लेम. बाकी अजून काय करता येईल ते तुम्ही तर मला कमेंट्समध्ये सजेस्ट करा तसं, कारण की त्याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. आणि बाकी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं काही सांगितलेलंच आहे. तर मकर संक्रांतीचा जो व्हिडिओ आहे त्याची काही शॉपिंग वेगळी अशी काही करायची नाही आहे, जे काय थोडीफार असेल ती नक्कीच तुम्हाला सांगेल. काय अजून काही असेल ते पण शेअर करेल तुमच्यासोबत. आणि एक अजून गुड न्यूज आहे, ती सध्या काही शेअर करत नाही मी, कारण की मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय ती तुमच्यासोबत शेअर नाही करायची, कारण की त्याला नजर लागत असते असं म्हणतात. त्या हिशोबानं आता काही लोक अंदाज लावतील, तर अंदाज लावू नका, तुमचा अंदाज चुकीचा ठरू शकतो. काय गुड न्यूज सांगेल मी वेळ आल्यानंतर, पण सध्या तरी तुमचे सपोर्ट असाच राहू द्या आम्हाला. बाकी व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगतच असता. त्या व्यतिरिक्त ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला एक येलो कलरचं हर्ट म्हणजे पिवळ्या कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथंपर्यंत माझा व्हिडिओ बघितला आणि आपण कनेक्टेड राहू. त्यामुळे तुमच्याकडून मी हर्ट वगैरे ते मागत असतोय, त्याचा काही दुसरा विषय नसतो. आणि तुम्हाला नोटिफिकेशन येतच असेल, जर कधी मी व्हिडिओ तुमच्या कमेंट्सला लाईक करतो तुम्हाला नोटिफिकेशन येतच असेल, 100% येत असेल. बाकी कोणत्या क्रिएटरचं मला माहीत नाही, पण मी जे आहे सगळ्या कमेंट्स लाईक करत असतो, म्हणून तुम्हाला देखील नोटिफिकेशन येत असते, म्हणजे आपलं इंटरॅक्शन होऊन जातं आहे ॲक्च्युअलमध्ये. त्यामुळं कमेंट्स करत राहा. बाकी व्हिडिओला लाईक करत नाही मला असं दिसलेलं आहे, तर तुम्ही लाईक पण करत राहा, कारण की लाईक करायला तुम्हाला कुठे पैसे लागत नाही आहे. तर तुम्ही जर कधी लाईक करता, तुमच्या एका लाईकमुळे मला अजून जास्त चांगले व्हिडिओज बनवण्यात उत्साह मिळतो.
म्हणून लाईक करा जा. त्या बाकी दुसरं त्या काही लाईकचा काही असा फायदा नाही की त्याच्याकडून आपल्याला पैसे वगैरे भेटतात का काय, पण तुम्ही लाईक करू शकता सिम्पली पद्धतीने. तर चला तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओत भेटतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही शेअरसुद्धा करत नाही, शेअर करू शकता तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये. तर चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.